पद्धतीने परळी वैजनाथ तहसीलदार कार्यालयाने कोणतेही कागदपत्र पुरावे न पाहता बारा तेहून अधिक लोकांना विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले आहेत हे फार चिंतेची बाब आहे सकाळी तहसीलदार कार्यालयातले अधिकारी भेटले होते आज पोलिसांसोबत विस्तृत चर्चा झाली पहिली गोष्ट असती की नायब तहसीलदारला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी हे सगळे आदेश काढले आणि आता ते सगळे आदेश जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात येत आहे दुसरी गोष्ट जे जन्म प्रमाणपत्र दिले त्यात खोट्या सहा आहेत फोर्जरी आहे फ्रॉड आहेत चिटिंग आहेत नोटरी तर काही ठिकाण नाही आहे ज्या माणसाचा पत्ताच नाही फोटो नाही अर्ज नाही त्यांनाही जन्म प्रमाणपत्र दिलं आणि म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि हे फ्रॉड करणारे कोण कोण आहे याचा मागे कोण आहे त्या सगळ्यांची चौकशी करावी सर हे प्रकार कधीपासून चालू होता आणि किती जणांवर गुन्हा दाखल करण्याची तुमची मागणी आहे आता आता बाराचे जे यांना प्रमाणपत्र दिले आहेत ते रद्द होणार आता दुसरी गोष्ट ते हे बेकायदेशीर अधिकार नसताना तर त्यासाठी तहसीलदार नायब तहसीलदार यांची चौकशी झाली पाहिजे हे गोष्ट असं लक्षात आलं की आज नगरपालिकेचे पण सीओ उपस्थित होते दोनशे चौऱ्याण्णव विलंबित जन्माचे नोंदी देण्याचे आदेश आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश हे तहसीलदार नायब या सगळ्या सुनावणी तुम्ही उपस्थित होत्या नगरपालिकेने एक पण सुनावणी अटेंड नाही केली म्हणून हे चिटिंग फ्रॉड फोर्जरी हे भारताच्या घटनेत एक खेळ आहे कारण की यात बांगलादेशी असतो रोहिंग्या असतो विदेशी असो पाकिस्तानी येतो अफगाण येतो कोण असेल कोणालाच माहित नाही ज्या त्याकडे हिंदुत्वाला जन्मात एक पण कागदपत्र नाही त्याला ना तुम्ही जन्म प्रमाणपत्र दिलं हे मोठ्या प्रमाणात घेतल्या लोकांवर अत्याचार व वा आतंकवादचा सर पुढची प्रक्रिया काय असेल आणि यामध्ये संख्येमध्ये वाढ होऊ शकते का आता मी आग्रह केला आहे पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करावा आता त्यातील स्वतः तक्रारदार म्हणून आले आहेत माझी त्याला हरकत आहे कारण की नायब तहसीलदार तहसीलदारनी फोर्जरी केली आहे त्यात सहभागी आहेत आणि त्यांना असं वाटत असेल की ते तक्रारदार झाले म्हणून ते वाचणार असं नसते त्यांनी तक्रार केल्यानंतर पण जर सिद्ध झालं की ते त्यात इन्वॉल्व्ह होते आणि मी स्वतःही ते लक्ष घालणार आहे बीड जिल्ह्यात चार ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोट झालेले आहेत बीड येथे फायर गुन्हा दाखल झाला आहे आज परली इथे मला विश्वास आहे की एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार याच्यानंतर मी जात आहे गेवडा आणि पुढच्या आठवड्यात परत बीड जिल्ह्यात येणार माझं सर गेवडा इथे गे किती साधारण नोंदणी तिथे पण बारा ते चौदा ते नोंदणी झाली आहे माझं पण कशी झालेली आहे पण त्याची चौकशी करायची आहे